तर आज रविवार आहे, तर आपण नेहमीसारखं चटणी आणि पोळ्या केलेल्या आहेत. पण आज आपण ससूनला न जाताना इथं ऊसतोडी कामगार आहेत भरपूर आणि त्यांच्या झोपड्या आहेत, तर आज आपण तिथं जाऊन बघणार आहोत आणि त्यांना जेवण देणार आहोत. तर तुम्ही म्हणताल की ताई, ऊसतोडी कामगार आहेत, काम करतायत, मग काय गरज आहे द्यायची? पण तुम्हाला मी खरं सांगू का, काम करून सगळेच खातात, पण जे काम करणाऱ्या बायका आहेत ऊसतोडी कामगारांच्या, जे सकाळी उठून पहाटे 6ला मुलं छोटी छोटी घेऊन किंवा सोडून झोपडीवर ऊस तोडायला जातात, थकून भागून येतात, त्यांनाही वाटतं की एक दिवसासाठी कोणीतरी आम्हाला आराम द्यावं. म्हणून आज आम्ही चटणी आणि चपाती घेऊन चाललोय. तर बघूया पुढं गेल्यावर. आपण खूप काय नाही, पण थोडीशी त्या महिलांना विश्रांती देण्यासाठी आज ही चपाती पोळी घेऊन जातोय आपण.
आपण आलो इथं जवळ, कारण आमच्या इकडं सगळं गुळाचं मी सांगितलं, हा एरिया ऊसाचा आहे, गुऱ्हाळं असतात. तिकडं बघितलं तर तुम्ही ऊस चालू आहे आणि गुळाचं काम चालू आहे, कारण अंधार असल्यामुळे दिसणार नाही. तर आता इकडं हे ताई आहेत, तर यांचा स्वयंपाक वगैरे झालाय, व्हायचाय थोडासा, पण त्यांना विचारलं की मी असं दिल्यावर तर चालेल, म्हटलं ताई द्या, आम्ही हे करू. तर सकाळी किती वाजता जाता ताई तुम्ही कामाला?
सकाळी
6ला, 7ला. तर मला असं आज वाटलं की तुम्हाला एक दिवसाची विश्रांती द्यावं संध्याकाळची आणि चपाती चटणी द्यावं, भाजी तुम्ही बनवचाल असं वाटलं मला. तर किती झोपड्या आहेत तुमच्या इकडं?
सहा.
सहा झोपड्या आहेत ना? ताईची झोपडी इतकी स्वच्छ आहे ना ही, इतकं सारून वगैरे काढलंय मस्त.
त्याच्यामुळे सरपंच मध्ये ठेवले अजून बघा.
हा का? गाव कुठलं ताई तुमचं?
चाळीसगाव.
चाळीसगावचे का तुम्ही? हा, घ्या. सकाळी खावा, काय नाही वाटलं तर, हा?
सकाळी खातो आम्ही, सकाळी खातो आम्ही, संध्याकाळी पोळीच करतो आणि सकाळी उरलं का सकाळी खातो.
बरं, बरं.
शिळी भाकर सकाळी खातो आम्ही, असं विषय.
हा ना?
हे भाकरी आम्ही सकाळी बी चालत बाई.
हे घ्या ताई. हे चटणी डब्यात देऊ?
ई का घाल मेलीचे हाते में?
कोडी.
हे ही चटणी आहे, हा? प्रभू रामचंद्राचं उद्या आहे म्हणून आम्ही आणले. काय? देऊ का पोळी? चटणी कशात देऊ? स्वयंपाक व्हायचा वाटतं अजून?
चालू आहे.
चालू आहे का? कुठलं गाव आहे मावशी?
चाळीसगाव.
चाळीसगावचे. बस, स्वयंपाक झाला? भाजी करायची आहे. हा. हा, हा.
चला, चपाती आणि चटणी. हा, घ्या घे, हा घ्या. दादाचं जेवण चालू आहे. दादा, घ्या चपाती. तर आज आपण म्हणजे तुम्ही म्हणसाल की ताईने आज रस्त्यावर सोडून इकडं का जेवण वाटलं, तर खरं सांगू का, उद्या आपण म्हणजे पूर्ण महाराष्ट्र आपण खूप छान दीप प्रज्वलित करणार आहोत. श्रीरामांची स्थापना होणार आहे अयोध्येमध्ये. तर त्यांनी 14 वर्ष आपल्या श्रीरामांनी वनवास भोगला होता आणि तेव्हा कोपीमध्ये राहिलेले आहेत त्यांनी, पाचटावर ह्या झोपलेले आहेत त्यांनी. तर असं वाटलं की इकडं जाऊन थोडंसं बघावं आणि आज आपण काहीतरी थोडंसं हे काम करून बघावं, म्हणून मी आज आले होते खरंच. तर ताई जेवण बनवत आहेत, त्यांच्याबरोबर त्यांचं 3 महिन्याचं बाळ आहे आणि दुसरी 2 छोटी मुलं आहेत. तर त्यांना म्हटलं काय मदत पाहिजे का, तर त्यांनी खरंच मला म्हटलं की काही नको ताई, आहे त्याच्यात पण खरंच खूप लोक समाधानी असतात आणि ते बघून खूप आनंद वाटला. मी विचारलं की ताई इथं काही अंथरूण नाहीये वगैरे, काही देऊ का, तर ते म्हटले काही नाही ताई, आहे आमच्याकडे. पण खरंच त्यांच्याकडे दिसलं नाही आणि नाही पण त्यांच्याकडे, तरी त्यांच्या चेहऱ्यावर हसू आहे. तर होय, बोलो सिया राम की जय. असंच राहायचं, सदा सुखी आणि समाधानी. आ ताई, काय काय नाही, डोळ्यात पाणी नाही आणायचं, आपलं नशीब असतं प्रत्येकाचं. हा, प्रभू रामचंद्र तुमचं चांगलं करतील लेकरं बाळांचं. कशाला डोळ्यात पाणी आणलात तुम्ही? हा, काय वाटलं ना मला सांगा. हा,
मागं आहे.
तुम्हाला चालता नाही येत?
हा, अपंग आहे आम्ही. मंडळी पण अपंग आहे.
दोघं पण?
हा.
आणि मग कशाला आला इकडं, काय करता?
इथं काय आता ते पोरांच्या मागे आलो आम्ही.
हो का?
हा.
चालायला कशावर चालता मग?
ही काय सायकल आहे.
ही सायकल तुमची आहे?
हा.
बर. नातवंडांना सांभाळायचं.
हा.
गाव कुठलं? चाळीसगाव.
चाळीसगाव, चाळीस.
अजून इकडं?
हा, हे काय हे बाकीचे खूप आहे.
हा हा, जेवण आहे. होय, कुठं आलाय वाघ?
आमच्या रानात.
तुमच्या रानात? हा हा, तिकडं का? दे ग बाई. जेवण झालं तुमचं?
नाही अजून.
नाही अजून. बस होतील का देऊ अजून? बस का देऊ? हा बस ना. चटणी धरा.
हे चटणी.
तर. चटणी याच्यावरच देऊ का आजी?
बस.
तर आज आपल्याकडे ताई आलेल्या आहेत आणि ताईंचा वाढदिवस आहे. ताईंची ओळख ताईंना आपण विचारणार आहोत आणि त्यांनी इथं राहणाऱ्या आजी आजोबांसाठी काहीतरी वेगळी गोष्ट आणलेली आहे की ती रोजच्या ह्याच्यामध्ये लागेल. आणि तुम्हाला इकडं आम्ही व्हिडिओमध्ये दोन तीनदा प्रॉब्लेम झालेला बघितलेला आहे, म्हणून ते ताई घेऊन आलेले आहेत. तर मी त्यांनाच विचारणार आहे त्यांची ओळख आणि त्यांनी सर्व कुटुंब घेऊन आपल्यापर्यंत आलेले आहेत आणि कुठून आले तेही त्यांना विचारूया आपण. तर सगळे आजी लोक खूप ह्यांनी बघतायत ते काय आणले ते, तर आपण त्यांच्याकडेच बघू की त्यांनी काय आणले. आजचे पाहुणे आहेत आपल्याकडे आलेले आणि हे आणलेले आहे त्यांनी गिफ्ट. गिफ्ट म्हणजे असे आहेत की दादांना विचारणार आहोत की हे काय आहे आणि आम्हाला कशासाठी आणलेलं आहे. आणि ही यूट्यूबची खूप मोठी फॅन आहे आपल्या. हे जे आजी आहेत ना, हे रोजचं यूट्यूब बघतात आणि त्याच्यामधून सगळ्या आजींचे नाव वगैरे पाठ आहेत. तर आपण दादांकडे जाऊया. कुठून आलात दादा तुम्ही?
मी आलो पुण्यावरनं. ही माझी मिसेस मेघना काणे, मी मंदार काणे, बाबा, आई माझी आणि ही माझी मुलगी रिद्धी काणे. तर आई यूट्यूबवर तुमचं कायम व्हिडिओ बघत असते आणि तुमचं कार्याबद्दल सगळ्यांना माहिती देत असते आमच्या घरी. मग असंच एका यूट्यूबच्या व्हिडिओवर त्यांनी इथले लाईट एक गेले होते आणि त्यांनी गैरसोय झाली असं बघितलं होतं. म्हणून मग आईचा आता 72वा वाढदिवस आहे मंगळवारी. तर त्यानिमित्ताने मग आईने सुचवलं की आपण हे सोलर कंदील आपण देऊ तिथे, त्यामुळे मग लाईट गेले तरी त्यांची गैरसोय होणार नाही आणि सोलरवर हे चार्ज होतात काय.
आम्हाला एक चालू करून दाखवा, आम्हाला आजीच्या हातातून घेऊन एक चालू करून दाखवा.
पूर्ण कर.
हा सगळ्यात बारीक आहे. हा त्याच्याहून थोडा जास्त प्रकाश, हा अजून जास्त. रात्री आता खूप पडेल ह्याचा. हा त्याच्याहून थोडा.
सहा steps.
सहा वेळा ते वाढतो असा प्रकाश.
आमचे बघा इकडे भंडारीने लगेच चालू करायचं काम केलंय. कसं वाटतंय?
आणि हा उन्हात उन्हात ठेवला ना दिवसा.
मस्त आहे ना? आता नाही अंधार होणार.
ह्याला काही लागत नाही बाकी. हा.
सगळ्यांना माहिती दिली आजींना.
हो. खाली उन्हात बसताना त्या घेऊन जायचं खाली बसायला आणि आपल्याबरोबर कंदील, म्हणजे मग तो चार्ज होईल, रात्री आपल्याला लावायचं.
तर ही म्हणजे सोलर ह्याच्यावरती पण, सोलरवर पण आणि चार्ज पण आहेत ना त्याला?
इलेक्ट्रिक वर पण करता
इलेक्ट्रिक आणि सोलर दोन्ही.
हां, तरी खरंच खूप मोठी, म्हणजे हे आम्हाच्या पण डोक्यात नव्हतं, पण खरंच खूप मस्त आणलेले आहेत. म्हणजे हे आम्ही लावून ठेवू शकतो आणि रात्रच्याला बऱ्यापैकी त्यांना खूप वेळ चालेल हे.
हो, हो.
हां.
जेवण खाणं होतील, झोप
6 तास चालतो.
6 तास. हां.
तुमच्या खूप मोठ्या कामामध्ये हा खूप छोटासा वाटा आहे आणि खूप छान वाटलं हे बघून सगळं. खूप सुंदर केलंय तुम्ही.
नाही. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने झालेलं आहे. ताई फक्त
आशीर्वाद आई.
आम्हाला खंदील आणल्याबद्दल खूप आशीर्वाद, खूप धन्यवाद.
खूप आशीर्वाद,
त्यांनी आणलं हेच मोठेपणा पाहिजे आपल्याला खास.
खास आहे कंदील, खास आहेत.
कंदील आणले.
आवडले का?
आवडले, आवडले.
ताईंना म्हणा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा अगोदरच देतो आम्ही.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि आशीर्वाद.
उदंड आयुष्य लागो हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना. आणि तुम्ही तुमचं कुटुंब असंच सुखी राहा आणि असंच आम्हाला भेट देत राहा.
कुटुंब असं सुखी राहून द्या,
आम्हाला भेट देत राहा.
आणि तुम्हाला माहिती आहे का, त्यांनी जेवण पण दिलेलं आहे मंगळवारी तुम्हाला. तुम्हाला काय खायचं ते सांगा. ताई म्हटलं काय खायचं ते विचारा आणि त्यांना जेवणही देणार आहेत आम्ही. तर धन्यवाद म्हणावं सगळ्यांना.
धन्यवाद.
आणि ताईंचे खरंच विशेष आभार आहे की स्वतःचं ते दुःख विसरून यांच्यातच त्या सांभाळून राहत आहेत आणि समाधानी राहत आहेत. हे खरंच खूप मोठी गोष्ट आहे. आणि ताईंना खरंच सगळ्यांनी सपोर्ट करा इथनं पुढे पण, म्हणजे त्यांचं कार्य हे चालू राहील कायम.
तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद पाहिजे, यांचे आशीर्वाद पाहिजे, ह्या सगळ्यांचे आशीर्वाद पाहिजे आणि आमचा आशीर्वाद तुमच्या दोघांच्या पाठीशी नेहमी आहे आणि तिच्या पण. आ
आमचे तर आहेतच, आमच्या पाठीमागे तुमचे आशीर्वाद भरपूर आहेत.
तर तुम्ही वेळेतून वेळ काढून आज आमच्या वृद्धाश्रमाला आलात, भेट दिलास आणि खरंच प्रत्येकाने भेट द्यावी, बघावं आणि मग की बाबा इथं काय आहे, कसं आहे. आणि खरं सांगते, आई आईच असती. आईला ह्या मुलीचं दुःख कळालं की मी मेणबत्त्या लावते, तर आई खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद की तुम्हाला माझं दुःख कळालं.
तुम्ही एवढं मोठं काम करताय ना, खरंच आम्ही काही करू शकत नाही, निदान फुल नाही फुलाची पाकळी एवढंच.
फुल नाही फुलाची पाकळी पण केली, पण खूप गोडशा नातीला घेऊन आज इथं आणून दाखवले की बरेचसे लोक असे आहेत की त्यांना आजी आजोबांचं प्रेम द्यावंसं वाटते, पण तिथं नातवंड नाही आहेत कुठंतरी.
बघत असते तुम्हाला सगळ्यांना.
हां, आणि पूर्ण फॅमिलीला तुम्ही घेऊन आलात, म्हणजे तुम्हाला कसं वाटलं दादा इकडं आल्यावर?
खरंच खूप समाधानी वाटतं म्हणजे इथे
तुमच्या आईनी कितव्या वाढदिवसाला काय मागितलं तुमच्याकडं? हा,
नाही, 72वा वाढदिवस आहे आज आईचा.
आणि तुम्हाला काय मागितलं त्यांनी?
आणि त्यात हे इथे जेवढं हे समाधान आहे आणि हे सगळं करतायत कार्य, तर त्यात आपण थोडं सहभागी होऊ म्हणून आपण जाऊया आणि त्यांना थोडं मदत करू.
हा, पण त्यांनी स्वतःसाठी काहीच मागितलं नाहीये.
काहीच न मागता. हो हो.
तुम्ही रडायचं नाहीये. तुम्हाला एवढा छान मुलगा, एवढे छान काका आहेत उभे, नात आहे तुमच्यापाशी एवढी सुंदर, आणि हे सगळे खूप छान आहेत, खुश आहेत.
पण त्यांना खरं दुःख कळालं आमचं की आम्ही अंधारात राहते आणि तो हट्ट तुम्ही पूर्ण केलात, तर तुम्हाला खरंच खूप खूप धन्यवाद की त्यांनी स्वतःला न मागता त्यांनी इथं राहणाऱ्या सगळ्या आजी आजोबांसाठी काहीतरी मागितलं आणि ते तुम्ही हट्ट पुरवला, तर तुमचे खरंच खूप मनापासून धन्यवाद. आणि त्यांच्या डोळ्यात कधीही पाणी येणार नाही इथून पुढं पण नाही. नाही रडायचंय तुम्हाला. हां, कशाला रडायचे? खुश आहेत ते सगळे. डोळे
तुम्ही रडल्या तर मग इकडे रडायला लागले
नाही, आनंद आनंद
हा, आनंदाचेच अश्रू आहेत की.
शकत नाही. फक्त तुम्हाला सगळ्यांना आमचा आशीर्वाद आजोबांचा.
चला, सगळ्यांनी छान राहा आनंदात. तेच म्हटलं, आनंदात छान राहा सगळ्यांनी.
हो.